अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या मंगळवार आहे आणि मंगळवारी काही विशेष सेवा केल्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता दूर होते, वाईट शक्ती दूर होते, आपल्या घरात भांडणं असतील ती दूर होतात, आपल्या घरात लक्ष्मी टिकत नसेल, कर्ज झालं असेल, हे सगळे उपाय आपले सगळ्या अडचणी दूर होऊन आपण हा उपाय केल्यानंतर आपल्याला त्याचा फायदा होतो. काय असतं बघा, आपण कुठलीही सेवा, कुठलाही उपाय, आपण कुठलेही तोडगे करत असताना श्रद्धेनं जर केलं तर त्याचं फळ आपल्याला निश्चितच मिळतं. फक्त श्रद्धा आणि विश्वास पाहिजे. तुम्ही श्रद्धा नाही, विश्वास नाही, करायचं ट्राय म्हणून करतो असं न करता तुम्ही जर मनापासून केलं तर जे मी सांगितले उपाय ते नक्की तुम्हाला फायदेशीर ठरतील. सतत आपल्या घरामध्ये भांडणं आहेत, काही ना काही अडचणी आहेत, दुःख आहे, पैशाच्या अडचणी आहेत, कर्ज आहे, घरात वारंवार काहीतरी वाईट गोष्टी घडत असतात, पैसा टिकत नाही, ह्या सगळ्या गोष्टीवरती मात करण्यासाठी ह्या गोष्टी सगळ्या संपवून आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते, काल मी गणपतीपुळ्याला गेल्यामुळे काल एकही उपाय सेवा तोडगा सांगितला नाही. परवाही मी खूप धावपळीत, कारण मला आता मिरची पावडर बनवायची आहे, तर मी किराणा हे ते सगळं करण्यामध्ये अख्खा दिवस माझा त्या दिवशी गेला. आणि आज मी इतकी धावपळीतून सुद्धा आत्ता मी हा उपाय तुम्हाला सांगते. हा उपाय अगदी मनापासून करा. कुठल्याही उपाय सेवा ज्या मी सांगते ह्या अंधश्रद्धा नसून अगदी ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आहेत. तुम्ही एकदा करून बघत जा. आणि कसं आहे, तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. कुठलीही गोष्ट जी आपण करतो त्याला थोडासा आपण कालावधी द्यायला पाहिजे, थोडी वेळ द्यायला पाहिजे आणि मग आपल्याला त्याची प्रचिती मिळत मिळत असते. तर बघा, पैशाच्या सतत अडचणी आहेत, कर्ज काढलेलं आहे घरासाठी, गाडीसाठी, शिक्षणासाठी, प्लॉटसाठी, कशासाठी तरी आपण कर्ज काढलेलं आहे आणि हे कर्ज फिटतच नाही आहे. तर अशा वेळी आपण काय करायचं, दररोज सकाळी आपल्या घरामध्ये देवपूजा करताना आपण जो दिवा लावतो त्याच दिव्यामध्ये हा उपाय करायचा आहे. वेगळा दिवा असा काय आपल्याला घ्यायचा नाही किंवा वेगळा दिवा लावायचा नाही. सकाळी उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपण पूजा ज्या वेळेला करत असतो त्यावेळेला पूजा करण्यापूर्वी आपण पहिल्यांदा दीप प्रज्वलन करायचं, म्हणजे दिवा लावायचा. बघा, आपण कुठल्याही कार्यक्रमाला गेल्यानंतर पहिल्यांदा दीप प्रज्वलन करून मग कार्यक्रमाला सुरुवात करतो. तसं आपण पहिल्यांदा देवाचा दिवा लावायचा आणि मग पूजेला सुरुवात करायची. हा देवाचा दिवा तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा, जो रोज लावता सकाळी तोच दिवा लावायचा आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद जी आहे ती माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. त्यामुळं आपण सकाळी उठल्यानंतर जी पूजा करतो त्या पूजेच्या वेळेला दिव्यामध्ये हळद टाकायची चिमूट. आणि संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते सहा ते साडेसात या कालावधीमध्ये आपण जो दिवा रोज लावतो त्या दिव्यामध्ये तूप घाला किंवा तेल घाला, कुठलंही तेल कुठलंही तूप घातलं तरी चालेल. त्यामध्ये अखंड एक विलायची म्हणजे वेलदोडा आणि एक लवंग टाकायची. ती लवंग फूल असलेली, पुढे त्याला गट्टू असतो ते संपूर्ण टाकायचं, न तुटलेली न फुटलेली न किडलेली अशी दोन हे टाकायचे, एक लवंग आणि एक विलायची. ह्यामुळं सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होऊन जी लक्ष्मी म्हणजे पैशाच्या अडचणी आहेत ह्या सगळ्या दूर होऊन आपलं कर्ज फिटतं, आपल्या घरातल्या पैशाच्या अडचणी दूर होतात आणि लक्ष्मी टिकायला सुरू होते. त्यानंतर बघा, दुसरा उपाय जो आहे, सतत घरात वाईट गोष्टी घडत असतात, संकट येत असतात, अडचणी येत असतात, आपल्या घरात काही ना काही सतत घडत असतं. म्हणजे कोणी आजारी पडलं, हा आजारातून उठला उठला की तो आजारात पडला, तो आजारातून उठला की हा ह्याच्या गाडीचं काम दुरुस्तीचं निघालं की तोपर्यंत घरातलं काहीतरी मोडतोड, ह्या गोष्टी ज्या घडतात त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला उद्या मंगळवारीच हे उपाय करायचे आहेत. आणि उद्या मंगळवार आहे म्हणून मी उपाय सांगते. आणि काय करायचे, पिंपळाच्या झाडाखाली पहिल्यांदा आपण थोडंसं जल घालायचं पिंपळाच्या झाडाला, हळदी कुंकू अगरबत्ती ओवाळायची, साखरेचा नैवेद्य दाखवायचा. छोटीशी चिमूटभर साखर जरी घेऊन गेला आणि तिथे तुम्ही मुंग्यांना झाडाखाली टाकला तरी चालेल. आणि त्यानंतर एक दिवा घ्यायचा, तो दिवा कणकेचा असावा, कारण तो जीव दिवा जो कणकेचा आहे तो दिवा शांत झाल्यानंतर त्यामधले कीटक जे असतात ते मुंग्या किडे वगैरे ते खातात आणि त्यामुळे सुद्धा जे पितृ असतात त्यांचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये अखंड काळे उडीद टाकायचे आहेत. मग तुम्ही ते किती टाका, चिमूटभर टाका, दोन टाका, पाच टाका, सात टाका, चिमूटभर जेवढे तुमच्या चिमटीमध्ये बसतील तेवढे तुम्ही त्या कणकेच्या दिव्यामध्ये टाकायचे. आणि हा दिवा तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली ला-, लावून तुम्ही प्रार्थना करायची पिंपळाच्या झाडाला, कारण जिथे पिंपळाच्या झाडाची पूजा करणं म्हणजे साक्षात विष्णूंची पूजा, पितृंची पूजा, आणि त्यामुळे आपल्याला तिथं पूजा केल्यानं हा दिवा लावल्यानंतर आपल्याला आशीर्वाद मिळून आपल्या घरातल्या ज्या अडचणी आहेत, दुःख आहे, संकट आहे ते सगळं दूर होईल. त्यानंतर बघा, आपल्या घरात पैसा टिकण्यासाठी, आपल्या घरात सतत म्हणजे जे काही पैशाच्या अडचणी आहेत, सतत गरिबी आहे, आपल्या घरात सतत पैशामुळे वाद वाद होतात, आलेला पैसा टिकत नाही, किंवा आपल्या घरामध्ये हनुमानांचा आशीर्वाद मिळण्यासाठी किंवा माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाची अकरा पानं घ्यायची, स्वच्छ धुवायची, पुसायची आणि चंदन घ्यायचं, पिवळं चंदन घ्यायचं आणि एका पिंपळाच्या काडीनंच प्रत्येक पानावरती श्रीराम श्रीराम लिहायचं आणि ही अकरा पानं तुम्ही हनुमानाला अर्पण करायची. त्यामुळं हनुमानाचा आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि आपल्या घरात ज्या काही पैशाच्या अडचणी आहेत, दुःख आहे, संकट आहे, कटकट आहे, ते सगळ्या निघून जातील. त्यानंतर बघा, आपल्याला हे सगळे उपाय मंगळवारीच करायचे आहेत आणि उद्या मंगळवार आहे म्हणून मी सांगते. त्यानंतर गाईला आपण उद्या सकाळी एक चपाती पहिली, प्रत्येक मंगळवारी, गुरुवारी, शनिवारी रोज तुम्हाला जमत असेल तरीसुद्धा तुम्ही गाईला पहिली चपाती जर घातली तर तुमच्या घरामध्ये कधीही पैशाची कमी पडणार नाही. लक्ष्मी मातेचा नेहमी आशीर्वाद मिळेल आणि सगळ्या पैशाच्या अडचणी दूर होतील. पण उद्या तुम्हाला काय करायचं आहे, एक पहिली कणिक जी मळतो आपण त्यातली पहिली चपाती आहे ती आपण माता गाईला करायची आहे, कारण गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहेत आणि जिथे गाईची पूजा केली जाते तिथे लक्ष्मी माता अगदी पैसा पाण्यासारखा ती त्यांच्या घरामध्ये वाहतो, पाण्यासारखा येतो आणि तो टिकतो पण. त्यानंतर बघा, एक नारळ जो आहे हा नारळ आपण आपल्या डोक्यावरून असा क्लॉकवाईज उतरायचा आणि हनुमानाच्या चरणाजवळ नेऊन ठेवायचा, कारण मंगळवार हा हनुमानांचा वार आहे आणि ह्या दिवशी तुम्ही हा हे उपाय केला तर तुमच्या बघा, तुम्ही हा जो नारळ जो उतरून तुम्ही हनुमानच्या डोक्याजवळ ठेवता ना, तर त्यामुळं काय होईल, तुमच्या शरीरातली निगेटिव्हिटी, वाईट शक्ती, करणी बाधा, शत्रुपीडा, जे काही त्रास आहे ते सगळे निघून जाऊन तुम्हाला काम करण्यासाठी किंवा ज्या आपले अडचणी त्या दूर होऊन आपला व्यवसाय, नोकरीसाठी आपल्याला आशीर्वाद मिळेल हनुमानांचा आणि आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरू होईल, आपल्या घरातल्या पैशाच्या अडचणी दूर होतील, संकट दूर होतील, कटकटी दूर होतील, गरिबी निघून जाईल. हे सगळ्या गोष्टी ह्या उपायाने होत पूर्ण होतील. तर हे छोटे छोटे जे उपाय आहेत हे तुम्ही नक्की करा.
हे उपाय करत असताना फक्त आणि फक्त विश्वास आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. हे केल्यानंतर तुम्हाला नक्की बघा आठ दहा दिवस पंधरा दिवसानं तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीतून अनुभव यायला लागेल, फरक पडायला तुमच्या आयुष्यात सुरू होईल. हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी संबंधित कोणाच्या नाही कोणाच्या आयुष्यात दुःख असतं, संकट असतात, पैसा टिकत नाही, कर्ज असतं, अडचणी असतात, ह्या सगळ्या तुमच्या एका व्हिडिओमुळं पूर्ण त्यांच्या दूर होतील अडचणी आणि त्यांच्या आयुष्यात सुख शांती समाधान येईल. नेहमी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, दुसऱ्याचं चांगलं चिंता स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की चांगलं करतील. तुम्ही मनात एक आणि ओटावर एक जर ठेवलं तर महाराज तुमचं वाईट करायला कधी कमी करणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, समोरच्या व्यक्तीच्या तोंडावर गोड गोड बोलून माघारी त्याच्याबद्दल वाईट चिंतू नका कधीच. तुम्हाला राग आला, त्या व्यक्तीचं काय वाईट वाटलं, तोंडावर त्या व्यक्तीला सांगा हे तुझं चुकतं, पण दुसऱ्या समोरच्या व्यक्तीला असं दाखवू नका की हा फारच मी चांगला आहे. आणि आहेत बरं का लोकं अशी, आत्ता हल्लीच्या जगामध्ये खूप लोकं अशी आहेत की तुम्हाला समोरून अशी दाखवतील की अरे बापरे, तुझ्याबद्दल मला खूप आस्था आहे, तुझ्याबद्दल मला काळजी आहे, प्रेम आहे, पण त्यांच्या मनामध्ये कपट भावना असते. हे मी अगदी तुम्हाला आवर्जून सांगते. मी माझे स्वतःचे काही अनुभव बघितलेले आहे. तर तुम्हीसुद्धा असं न करता समोरच्या व्यक्तीबद्दल सतत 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 चांगलं चिंता महाराज तुमचं नेहमी चांगलं करतील. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. तुमच्या अडचणी ह्या उपायानं नक्की स्वामी समर्थ महाराज दूर करतील, एवढं मी तुम्हाला सांगेन. आणि जे कोणी माझे व्हिडिओ बघतील, नवीन असतील, त्यांनी नक्की सबस्क्राईब करा व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ.